मित्रांनो, महाराष्ट्राचा देव बकासूर आणि महाराज आज फायनलला वाठार केसरीचा फायनल चा मानकरी. नमस्कार मित्रांनो, आजच वाठार केसरी हे मैदान पार पडलं. काल हे मैदान झालं होतं आणि काल पावसामुळे हे मैदान फायनल झालं नव्हती, ते आज फायनल झाले आणि या फायनलमध्ये आज 2 नंबरचा मानकरी ठरला तो टग्या आज आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगायचं आहे,
नमस्कार. अभि साळुंके काली.
बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैलाचं नाव टग्या.
कुठं असतो बैला?
बैल काल्यात असतो.
काल्यामध्ये असतो.
हो.
काय सांगाल, आजचा 2 नंबरचा मानकरी ठरला?
बैल चांगलाच पळाला. ह्याच्या आधी बैल जरा आजारात होता.
अच्छा.
ह्याच्या आधी बैलानं सातारामध्ये एक नंबर केलेला दुसऱ्याला. बैल अजून दुसरा आहे आत्ताशी.
अच्छा. ज्यावेळी बैल आपला बकासूर आणि महाराज यांच्या गटामध्ये लागला फायनलला, त्यावेळी काय वाटलं होतं की आज काय होईल?
आनंद तर खूपच होता. वाटलेलं एक नंबर होईल गाडीमध्ये नाही, पण गाडीत तो बी काय कमी पडत नाही. बैलानं दोन केला, पोरांनी सगळ्या काही आनंद आहे.
अच्छा. काल हे मैदान होणार होतं पण पाऊस आला आणि आज फायनल झाली, तर काय म्हणजे नेमकी फरक काय पडतो की काल झालं असतं तर काय निर्णय वेगळा असता का?
फरक काय होतोय की सेमीला दुसरा फेरा, आता काल एक फेरा झालेला, आज पण सगळ्यांचा एकच पहिलाच फेरा म्हणायचा.
एकच. येस.
काय काय बैलांचा स्पीड पहिल्या फेऱ्याला कमी लागतं, त्यामुळे काय काय बैल पहिल्या फेऱ्याला मार खातात सेमीला.
अच्छा. अच्छा.
ते मैदान एकाच दिवशी झालं पाहिजे.
अच्छा. आज ह्याच्यावर जो पळाला त्याचं नाव काय?
सावकार.
सावकार. काय सावकारबद्दल काय सांगाल?
सावकार बैल एक नंबर आहे, चांगल्या चांगल्या बैलांच्या बरोबर पळालाय.
अच्छा.
महाराष्ट्रात तो जलवा वगैरे सगळ्या बैलांच्या बरोबर आता पळालाय बैल तो.
अच्छा. नियोजन कसं करण्यात आलं होतं?
नियोजन आमचे मित्र आहेत संस्थेचे, ते नियोजन करतात अविनाश निकम म्हणून.
अच्छा. या बैलाचा एक थोडक्यात इतिहास सांगा. बैल याच्या आधी कुठं पळत होता?
इतिहास बैल आदतमध्ये सलग बैलाचं 15 गुलाल आहेत.
सलग 15 गुलाल.
हा, सलग 15 गुलाल आहेत.
अरे वा. अच्छा.
दुसऱ्यात एकच मैदान केलं, डायरेक्ट एकच केला.
अच्छा.
आणि ओपनचा आजची पहिलेच मैदान बैलानं दुसरा केला.
ओपनचं पहिलंच मैदान आणि दुसरं.
हो, पहिलेच मैदान. ह्याच्या आधी आजारी होता, डेंग्यू झालेला, त्यातनं बरा होऊन पहिलं मैदान दुसरं.
अच्छा. म्हणजे चांगलंच कमबॅक म्हणावं लागेल की 2 नंबरचं डायरेक्ट ओपनमध्ये आला आणि 2 नंबरचं मान पटकवलं, ते बी बकासूर आपल्या फायनलमध्ये असताना सुद्धा.
हा, हो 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 हो, चांगल्या गाडीला.
आगामी नियोजन कसं असेल या बैलाचं?
नियोजन आता बैल मोठ्याच पायऱ्यात पडलं, चांगलंच नियोजन असणार इथनं पुढे.
अच्छा. आता थोड्याच दिवसांनी एक मोठं हिंदी केसरी मानाचं मैदान होणार आहे पेडगावला. त्या मैदानामध्ये कोणाबरोबर दिसला?
बैलाला एक नंबराला जर पायरा मिळाला तर बैल टॉपलाच पळेल.
अच्छा.
ह्याच्यापेक्षा एक नंबरात बैल 100% पळेल इथनं पुढे पण.
आजचा आनंद हा कोणाला तुम्ही हे करताय, समर्पित करताय?
आजचा आनंद काय सगळ्या पोरासनीच.
अच्छा. गाडीवर आज ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर होते कोण, सूरज ड्रायव्हर यादवाडीचे.
अच्छा. धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ओपनच्या मैदानामध्ये पहिल्यांदाच पळवलं आणि 2 नंबरचे मानकर राहिले.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, जो आज आमचा रेठरे केसरी या मैदानाचा 2 नंबर वाठार केसरी या मैदानात 2 नंबरचा जो मानकरी राहिला तो टग्या आणि सावकार. आता आपण आपल्यासमोर जो आहे तो सावकार. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगायचं आहे?
माझं नाव विकास बाळासो सातपुते.
अच्छा, बैलाचं नाव सांगायचं आहे?
बैलाचं नाव सावकर.
सावकार. सावकार, आज गुलाल 2 नंबरचा मानकरी ठरला, काय सांगाल?
चांगली गाडी पळाली. बैलाला नियोजन चांगलं होत नव्हतं, चांगलं नियोजन झालं बैलाचं. चांगली पळाली गाडी.
नियोजन कसं करण्यात आलं होतं आज?
हा?
या मैदानासाठी नियोजन कधीपासून करत होतात आणि कुणी केलं?
या मैदानासाठी 15 महिना झालं नियोजन करत होतो.
अच्छा, गाडीवर आज ड्रायव्हर कोण बसलं होतं?
ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर यादववाडी.
सावकारबद्दल आज काय सांगाल की सावकार आज 2 नंबरचा मानकरी राहिला आज, त्याच ह्याच्यामध्ये बकासूर देखील होता.
हा.
तो काय वाटत होतं आपल्याला?
चांगला बैल पळाला एकदम, म्हणजे टॉपच्या गाडीला टक्कर दिली बैलाने.
अच्छा,
आता बकासूर बरोबर त्याच्यात बकासूर सोबत त्या
बैल गरीब घरचा आहे, बैल गरीबातला आहे. बैलाला पैर होईना झाली ती.
अच्छा.
बैल आता बघताय बराच कमी पळत नाही बैल, आत नेऊन दे बाहेर नेऊन दे, बैल चांगला ठाम पळतो बैल, ठाम बैल आहे.
टाकाटाकीमध्ये नुसतं.
बरं, काल आता हे मैदान काल होणार होतं पण ते मैदान आज झालं, बरोबर आहे. काल पावसामुळे हे मैदान रद्द झालं होतं, पण काल एक मैदान एक फेरा पळाला आणि आज त्यानं दोन फेरे पळाले. तर तुम्हाला काय म्हणायचं की मैदान त्या दिवशी झालं पाहिजे की मग त्या दुसऱ्या दिवशी झालं तर काय फरक असतो की पहिल्या दिवशी जर झालं पूर्ण मैदान आणि जे दुसऱ्या दिवशी अर्ध पूर्ण मैदान दुसऱ्या दिवशी पूर्ण होतं, तर त्या मैदानामधला फरक काय जाणवतो की बैलाचा पळ वगैरे याच्यामध्ये काय बदल होतो?
बैलाचं म्हणजे तसं नाही काय, त्या दिवशी जरी पळाला असता तरी तेवढाच बैल पळाला असता, दुसऱ्या दिवशी पळाला तरी तेवढाच पळाला. तसं बैलाचं नाही का.
बरं, आता एवढ्या मोठ्या मैदानामध्ये त्याने 2 नंबर केलाय, तोही बकासूरला टक्कर म्हणजे एकदम काटोकर टक्कर दिली, एकदम जोरदार टक्कर दिली. तर तो तुमचा आनंद आहे, तो आनंद तुम्ही कसा व्यक्त कराल आणि कुणाला समर्पित करणार?
काय आता सांग.
नाही, बैलाला घासाघाशी म्हणजे काय नाही, बैल आपला पळाला चांगला. बकासूर काय तो देवच आहे, त्याचा काय ही नाही, फक्त आपला चांगला पळाला बैल आपला, त्याच्या तोडीनं त्याच्या ह्यानं चांगला पळाला.
देवच आहे, बरोबर आहे. बरं, आतापर्यंत गुलाला हा बैल किती वेळा राहिलेला आहे?
गुलाला तर एक 7, 8, 10 गुलाल झाले ते.
होय.
लक्ष्मणराव परत ह्याचा टग्या, परत जलवाच सलग त्या बैलानं 4 गुलाल दिले ती सलग 4 बैल.
बर,
जलवा बरं.
जलवाच जलवा पळतोय ना सलग 4, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर असं गुलाल दिले.
अच्छा, सुंदर, छान. म्हणजे कायम गुलालातच बैल राहतोय.
गुलाल
हो हो, त्याला पहिरा बैल पुरला की बैल गुलाल
बरं, आता एक हां,
गुलाला आता कायम राहत बैल
सोडत नाही.
बरं, आता एक आपल्याकडे आगामी एक मोठं मैदान येणार आहे, हिंद केसरीचं मैदान पेडगावचं.
पुरलं.
हा
तर पेडगावचं मैदानात आपल्याला दिसणार का आणि त्याचं जर कुणासोबत नियोजन असणार किंवा त्याचं नियोजन पुढचं काय असणार, कसं असणार आहे?
पेडगावच्या मैदानात 100% दिसणार, पण अजून नियोजनाचं अजून काही नाही चाललंय, नियोजन चांगलं नियोजन चालू.
बघू आता, बैल एवढा पळतोय, चांगल्या बैल मालकानं बैल बघणार एखाद्यानं हे करायचं बघून.
होय, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद आणि तुमचे अभिनंदन खूप खूप.
ओके, धन्यवाद.